Rohini's Recipe Marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत ताज्या ताज्या आंब्याचा गर काढून रव्याचा केक करणार आहोत. हा रव्याचा केक करायला अतिशय सोपा आहे आणि इथे आपण केक करताना कोणतंही इसेन्स वापरलेलं नाही आहे. अगदी फ्रेश आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि त्यापासून हा केक आपण तयार केलेला आहे. केक करायला अतिशय सोपा आहे, चवीला तर खूप छान लागतो आणि रव्याचा असल्यामुळे पचायलासुद्धा हलका आहे. ज्यांना मैद्याचा केक चालत नाही त्यांना हा केक खायला खूप छान आहे आणि रव्याचा केक हा शक्यतो सगळ्यांनाच आवडतो. केक करण्यासाठी मी इथे आंबे घेतलेले आहेत. हे माझ्या घरात 4 आंबे होते, हापूस आंबे. त्यातला एकच आंबा आपल्याला लागणार आहे आणि ह्या आंब्याचा आपण आता गर काढून घ्यायचा आहे. इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये 1.5 वाटी रवा घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी साखर घेतली आहे आणि आपण जो आंब्याचा गर काढून घेतला आहे तो 1 वाटी गर मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. आणि आता याच्यामध्ये आपल्याला 50 ग्रॅम तूप घालायचं आहे. हे तूप घातलं आहे मी, तुम्ही तुपाच्या ऐवजी बटर घातलं तरी चालेल. आणि आता हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. हे पहा, हे छान सगळं एकजीव झालं आहे. तूप, साखर आणि आंबा छान मिक्स झालेला आहे. तो आपण आता रवा ज्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे त्या रव्यात आपण हे मिश्रण घालायचं आहे आणि हे सगळं एकजीव करायचं आहे. रवा आणि आपण जो आंबा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आंब्याचा गर, तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर हा रवा आपला छान फुलला जातो. हे पहा, रवा छान फुलला आहे. आता त्याच्यामध्ये आपण दूध घालायचं आहे. इथे मी 1 कप दूध घेतलेलं होतं, पण त्यातलं फक्त अर्धा कपच दूध मला लागलेलं आहे. आणि आता हे दूध पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि केकचं जसं आपण बॅटर तयार करतो अगदी तसंच ह्या रव्याच्या केकचं पण बॅटर तयार करायचं आहे. हे सगळं चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, सगळे एकजीव करायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1 टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर रवा आणखीन छान जास्त फुलतो. आता हा केक आपण कढईमध्ये बेक करून घेणार आहोत. ह्या केकच्या भांड्याला मी आता व्यवस्थित छान असं तूप लावून घेणार आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल किंवा बटर लावलं तरी चालेल. आणि आता हे मिश्रण आपण या केकच्या भांड्यामध्ये ओतायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती आपण हे आता मी टॅप करून घेते आणि आता तुमच्या आवडीचे जे पण ड्रायफ्रूट्स आवडतात तुम्हाला ते ड्रायफ्रूट याच्यावरती तुम्ही घालू शकता. इथे मी बदाम घातलेले आहेत आणि थोडेसे रोज पेटल घातलेले आहेत. आता आपण केकचा तयारी करेपर्यंत मी ही कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी ही जाळी ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे केकचं भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. हा केक बेक व्हायला 40 मिनटं लागतात. 40 मिनटात हा केक आपला छान बेक झालेला आहे. आता आपण हे भांडं काढून घेऊयात. केक बघूयात बेक झाला आहे का, त्यात सुरी घालून बघायची आहे. सुरीला जर बॅटर चिकटलं नाही तर समजायचं आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता हे भांडं आपण याच्यातनं काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मग केक प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. केक आता थंड झालेला आहे, तो आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्या अशा पद्धतीने केक काढून घ्यायचा आहे. अगदी सहजरित्या आपला केक निघालेला आहे. केकच्या भांड्याला आपण बटर पेपर लावला नव्हता तरीसुद्धा केक व्यवस्थित छान बेक झाल्यामुळे अगदी न तुटता निघालेला आहे. आता केकच्या आपण स्लाईस करून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही स्लाईस करून घ्या. इथे मी अशा दोन भागामध्ये स्लाईस करते आहे. हे पहा, केकमध्ये कापून घेतला आहे आणि नंतर मग दोन्ही बाजूने अशा स्लाईस करून घेतलेल्या आहेत. केक बघा किती छान झालेला आहे. हे पहा, दिसतोय पण छान आणि मस्त एकदम स्पॉन्जी झाला आहे आणि जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे आणि चवसुद्धा खूप छान लागते. इसेन्स घालून जो केक करतो आपण त्याच्यापेक्षा 1000 पटीने या केकची चव खूप छान लागते, कारण याच्यामध्ये आपण फ्रेश आणि ताज्या आंब्याचा गर घातलेला आहे. हा केकच्या मी स्लाईस केलेल्या आहेत, बघा किती सुंदर दिसत आहेत. तुम्हाला जर केकची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.